नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण चॅनल गेली चार वर्ष झालं संवाद साधतोय, अनेक वेगवेगळ्या विषयावर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. आपण अत्यंत चांगला प्रतिसाद दिलात, आपलं खूप खूप धन्यवाद. खर्च कमी आणि उत्पादन जास्त हा जो आपला स्लोगन आहे तो स्लोगन आपण सर्वांना देतोय आणि अनेक कंपन्या आणि अनेक बागायतदार हा स्लोगन आता वापरून आपला उत्पादनाचा दर्जा तोही कमी खर्चात करायला लागले, खूप समाधान वाटतंय. बागायतदार बंधूंनो, तेहतीस, त्रेपन्न आणि त्र्याहत्तर ह्या तीन वेळी पानदेठ तपासणी बागेच्या छाटणीनंतरच्या अत्यंत महत्त्वाची का ह्या विषयावर आज आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या अगोदर मी आपल्याला विनंती करेन की बागायतदार बंधूंनो, आपण अनेक वेगळ्या विषयावर चर्चा करतोय, तर चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा, आवडली आपली चर्चा तर लाईक जरूर करा आणि आणखी कोणत्या विषयावर आपल्याला बोलतावं लागेल त्या विषयावर मला कमेंट करूनही सांगण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, बाग छाटली ते तेहतीस दिवसापर्यंत आपण अगोदर माती आणि पाणी तपासून जे खताचा डोस तयार केला होता तो दिला. तेहतीस ते प्रोटीन मास तयार होईपर्यंत म्हणजे तेहतीस ते पंचेचाळीस म्हणजे त्रेपन्न ते त्र्याहत्तर हा जो तीन वेळा पानदेठ तपासणी करायची आहे, त्यात तेहतीस ते त्रेपन्न दिवसांच्या दरम्यान जे मॉलिक्यूल आपल्याला त्या बागेत अप लेवलला ठेवायचे आहे, त्रेपन्न ते त्र्याहत्तर ह्या दिवसांच्या दरम्यान आपल्याला जे मॉलिक्यूल अप लेवलला म्हणजे जास्तीचे ठेवायचे आहेत आणि त्र्याहत्तर ते त्र्याण्णव म्हणजे तिथून पुढं काडी पिकली तर त्र्याण्णवची तपासणी आवश्यक नाही, पण त्र्याहत्तर ते त्र्याण्णव दिवसांच्या दरम्यान कोणते मॉलिक्यूल आपल्याला अप लेवलला ठेवायचे आहेत म्हणजे वेलीत जास्त असायला पाहिजेत, ह्याची अत्यंत महत्त्वाची गरज आपल्याला आहे. बागायतदार मित्रांनो, सूक्ष्मघड निर्मिती आणि झालेल्या सूक्ष्मघड निर्मितीची अवयव तयार करणे आणि त्यानंतर त्याची पक्वता करून घेणे म्हणजे पुढे जाऊन गोळीगड होणार नाहीत ह्याची काळजी घेणं, ह्या तीन पानदेठ तपासणी अत्यंत महत्त्वाच्या आहे. बघा, तेहतीस ते त्रेपन्न दिवसाच्या दरम्यान आपल्याला प्रोटीन मास चांगला तयार होण्यासाठी आणि सूक्ष्मघड निर्मिती चांगली होण्यासाठी झिंक, बोरान, मॅग्नेशियम आणि सर्वात महत्त्वाचा फॉस्फरस या चार गोष्टी अत्यंत चांगल्या वर लेवलला आपल्याला ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्याची पूर्तता आपल्याला तातडीने करून घेता येईल. त्याच दरम्यान काळात आपला प्रोटीन मास ही चांगला तयार होतो. पंचेचाळीस साठ ते साठ दिवसांच्या दरम्यान आपला सूक्ष्मघड निर्मिती होत असते आणि ह्याच वेळी जर मध्यावर येऊन जर आपण त्रेपन्न दिवसांच्या दरम्यान जर पुन्हा पानदेठ परीक्षण आपण केलं तर त्यात आता जे चार मॉलिक्यूल हे चार मॉलिक्यूल पुन्हा एकदा आपले अप लेवलला ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्र्याहत्तर दिवसाच्या दरम्यान एकदा पानदेठ परीक्षण केलं की आपल्याला त्र्याहत्तर ते त्र्याण्णव दिवसांच्या दरम्यान आपल्याला जे मॉलिक्यूल म्हणजे पोटॅश आणि फॉस्फरस हे आपल्याला अप लेवलला ठेवायचे आहेत, कॅल्शियम हे मॉलिक्यूल आपल्याला अप लेवलला ठेवता येतील, म्हणजे जास्तीचे वेलीला आपल्याला फवारणी किंवा जमिनीतून देता येतील. ह्यासाठी बागायतदार बंधू तेहतीस, त्रेपन्न, त्र्याहत्तर, गरज वाटली तर त्र्याण्णवला करा, अन्यथा करायची आवश्यकता नाही. पण हे तीन वेळा मात्र पानदेठ परीक्षण मस्ट आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचा आणि सूक्ष्मघड निर्मितीचा अत्यंत जवळचा संबंध आहे. विनाकारण नायट्रोजन लेवल वाढवणे, विनाकारण पोटॅश लेवल वाढवणे, विनाकारण मायक्रोन्यूट्रिएंटच्या फवारणी करणे ह्याची आवश्यकता नाही. तर जे कमी पडते तेवढंच देऊया आणि सूक्ष्मघड निर्मिती आपण चांगली करून घेण्याचा प्रयत्न करूया. यासाठी ह्या तीन पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं करून घेण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधू, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला काढायचं असेल तर पानदेठ परीक्षण महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण पर्सनली फोन करून किंवा मीटिंग घेऊन आपण आपल्या ॲप घेतलेल्या बागायतदारांनाही सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्यानं तसं आपण कामही करून घेतोय. आपल्याला जर ॲप पाहिजे असेल तर माननीय राहुल पाटील सरांना कॉल करा आणि ॲप घ्या. त्या पद्धतीनं आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.